नमस्कार शेतकरी, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे पाच जुलै दोन हजार चोवीस. तर आपला हा ऑगस्टमधील अंदाज आहे. तर आपण जुलैमधला अंदाज दिलेला आहे. तर ऑगस्टमध्ये खंडाची शक्यता, त्यामध्ये खंड पडण्याची शक्यता ऑगस्टमध्ये. तर ऑगस्टमध्ये तापमान वाढ असते. पा सूर्य हा ऑगस्टमध्ये आपल्या राज्याच्या डोक्यावर येतो माथ्या, आणि एप्रिल आणि मेमध्ये सुद्धा माथ्यावर येतो, म्हणजे सूर्य दोन वेळेस डोक्यावर येतो. त्यावेळेस मात्र तापमान वाढलेलं असतं. त्यामध्ये सदोतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं असतं. आणि त्यावेळेस ऑगस्टमध्ये पीक परिस्थिती म्हणजे पाहिजे तर आपण पिकाचं पीक हे सोयाबीन फुलवाऱ्यामध्ये असतं, कापूस हा पात्यामध्ये असतो आणि सोयाबीन फुलवाऱ्यामध्ये तर काही शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये सुद्धा असते. आणि त्यावेळेस तापमान वाढ झालेली असते आणि त्या काळामध्येच खंड जर पडला तर त्यामध्ये पिका उत्पादनामध्ये घट होते. तर अशा परिस्थितीमध्ये एक किती दिवसाचा खंड आहे हे आपण अंदाज देणार आहोत. तो खंड का पडतो हे सुद्धा आपण सांगणार आहोत या अंदाजामध्ये. तर ऑगस्टमध्ये सर्वात जास्त खंड पडतात. ऑगस्टमध्ये खंड पडण्याची कारणे पण आहेत, तसे त्या मी ते कारणे आहेत. तर पुढील ती कारणे पण नंतर सांगू. पण ऑगस्टमध्ये खंड कोणत्या तारखेपासून किती तारखे पडण्याची शक्यता आहे, तर आपण तीस तारखे जुलैपर्यंतचा अंदाज दिलेला आहे. व तीस जुलै म्हणजे आपण जुलैमध्ये सांगितलेला पाऊस की पंचवीस जुलैपासून पडणार आहे, तीस जुलैपर्यंत पडण्याची शक्यता आपण सांगितलेला होता. तर तो पाऊस पंचवीस ते सात ऑगस्टपर्यंत पडण्याची शक्यता आहे. आणि सात ऑगस्टपासून पुढे खंडाचा खंड पडण्याची शक्यता असते. म्हणजे एकूण जर पाहिलं आपण तर आणि दहा तारखेपासून पुढे खंड पडण्याची शक्यता ऑगस्टमध्ये दहा ते तीस ऑगस्टपर्यंत एक साधारणतः पंचवीस ते पंचवीस दिवसाचा खंड पडण्याची शक्यता आहे दहापासून पुढे ऑगस्टमध्ये ही तारीख आहे. तर त्यामध्ये म्हणजे मेन पावसाच्या मधोमध खंड पडण्याची शक्यता म्हणजेच आपण जो पाहतो की जे पाऊस असतो अगोदर दोन महिने व नंतर दोन महिने, हा जो ऑगस्ट हा मधला काळ भाग आहे, त्याच्यामध्ये खंड पडतो. तर ते खंड पडण्याची कारणे काय की ज्यावेळेस आपण जे वारे असतात की मान्सूनचे वारे, मान्सूनचे वारे ही सतत सातत्याने ही म्हणजेच पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तापमान वाढ झालेली असते. ऑगस्टमध्ये सूर्य हा उत्तरायणाकडून दक्षिणेकडे जाय दक्षिणायनकडे निघाले आलेला असतो, म्हणजे आपल्या राज्यावर अक्षय. तर त्यावेळेस काय असतं की म्हणजे जूनमध्ये हा जून एकवीस जूनला हा सूर्य आपल्या उत्तर गोलार्धामध्ये हा एकवीस जून हा मोठा दिवस आहे. पण एकवीस जूनला एकवीस जूनपासून पुढे तर तिथे म्हणजे प्रशांत महासागराचे तापमान वाढते. तर एक त्यामध्ये प्रशांत महासागराचे तापमान वाढल्याच्या नंतर म्हणजे काय सूर्य तिथं एकवीस जूनला सूर्य गेल्याच्या नंतर का ताबडतोब तापमान वाढत नसते. त्यामध्ये तीस चाळीस दिवस किंवा दोन महिनेपर्यंत त्याचा दोन महिने त्याचा तास दोन महिन्यापर्यंत ते तापमान वाढण्यासाठी कालावधी लागतो. तर त्यामध्ये एकवीस जून एकवीस जूनपासून पुढे तिथे सूर्य गेलेला, एकवीस जूनपासून ती म्हणजे तिथं तापमान वाढलेले प्रशांत महासागर जे व्हिएतनाम आणि फिलिपिन्स या देशाच्या पूर्व भागामध्ये मोठा चक्रीवादळ बनतात तापमानवाढीमुळे आणि त्यामुळे आपल्याला भारताकडे येणारे जे वारे आहे ते थांबले जातात. त्यामुळे आपल्याला भारतावर ऑगस्टमध्ये खंडाचा धोका होतो. तर हा अशा प्रकारे खंडाचा धोका होतो. आणि जी अरबी समुद्रातले जे वारे असतात ते कमजोर होतात, कारण अरबी समुद्रातले वारे अगोदर दोन महिने व नंतर पुन्हा सप्टेंबरमध्ये जे आहे सप्टेंबरमध्ये पावसाचे प्रमाण जे आहे पाऊस असतो, तर सप्टेंबरमध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे पाऊस जातो. मग ऑगस्टमध्ये तो कमजोर होतो, प अरबी समुद्रामधून जे वारे येणार असतात ते कमजोर होतात. तर त्यामुळे काय होतं की ते ऑगस्टमध्ये खंड पडण्याचा धोका जास्त असतो. हा झाला हा हे पाहतो मला कुणी आजपर्यंत सांगितलेलं नाही, पण मी त्याची माहिती दिलेली आहे. तर ऑगस्टमध्ये खंड पडल्यानंतर उत्पन्नामध्ये घट होते, त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल या पिकामध्ये अत्यंत घट होण्याची शक्यता असते. तर सप्टेंबरमध्ये म्हणजे तीस ऑगस्टपासून पुढे मात्र सप्टेंबरमध्ये पाऊस पडण्याची चांगला पाऊस पडणार आहे आपला आपला अंदाज. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.